गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो.
केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री भारत सरकार अमित भाई शहा सह राज्यातील दिग्गज मंत्रीगण साई दरबारी. माननीय श्री अमित शहा, केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री भारत सरकार यांनी श्री साईबाबा समाधींचे दर्शन घेतले. यावेळी मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार, सहकार आणि नगरी विमान वाहतूक राज्यमंत्री माननीय मुरलीधर मोहोळ, जलसंपदा मंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील व संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर तसेच इतर मंत्री महोदय उपस्थित होते. माननीय श्री अमित शहा, केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री भारत सरकार यांनी श्री साईबाबा समाधीचे दर्शन घेतल्यानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी त्यांना सत्कार केला. यावेळी मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, सहकार आणि नागरिक विमान वाहतूक राज्यमंत्री माननीय मुरलीधर मोहोळ, जलसंपदा मंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील व इतर मंत्री महोदय उपस्थित होते.